Shree Swami Samarth. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 15वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभोम नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचा महिमा प्रकट झाला, त्यामुळे अनेक लोक त्यांच्या भजनी गाऊ लागले, त्यांचे भजन गाऊ लागले. आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून त्यांच्या दर्शनास येऊ लागले. त्यात चांगले वाईट धूर्त सगळेच गुरुपाशी येत होते. सारेच शिष्य होते आणि हे सगळेजण पाहत होते. नाना जातीचे लोक येऊन वरदाने मागतील म्हणून श्रीगुरु गुप्त रूपाने राहिले. स्वतः परमेश्वर भक्ती पाहून योग्यतेप्रमाणे वर देतो म्हणूनच श्रीगुरु तेथे गुप्त रूपाने राहिले. सर्व शिष्यांना त्यांनी एकत्र बोलावले व तीर्थयात्रेस जाण्यास सांगितले. सर्व तीर्थे करून पुन्हा तुम्ही श्रीशैल्य येथे मला भेटावे असे सांगितले. तेव्हा श्रीगुरूंनी शिष्य म्हणाले, तुमच्या दर्शनानेच आम्हाला तीर्थयात्रा घडतात. श्रीगुरूच्या चरणापाशी सर्व तीर्थ असतात असे वेदामध्ये सुद्धा आणि शास्त्रामध्ये सुद्धा सांगितले आहे. तरी श्रीगुरु त्यांना सूचना देऊ लागले, तुम्ही संन्यासी आहात. 5 दिवसापेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी राहू नये. संन्यास घेतल्यावर माणसाने सर्व तीर्थे पाहावीत व मग एका स्थानी स्थिर चित्त करून राहावे, हेही शास्त्रात सांगितले आहे. असे सांगून त्यांनी भारतातील सर्व तीर्थक्षेत्रांची व नद्यांची महती सविस्तर समजावून सांगितली. आमचे विशेष सांगणे असे आहे की तुम्ही धर्माचे आचरण जास्तीत जास्त करावे, मग आम्हा जवळ यावे. बहुधान्य नाम सत्वर आले की आम्ही श्रीशैल्य क्षेत्री येऊन तिथे तुम्ही सर्व शिष्यांनी आम्हाला भेटावे, असा सर्व शिष्यांना श्रीगुरूंनी उपदेश केला. तेव्हा सर्व शिष्य त्यांच्या पाया पडू लागले आणि म्हणाले, तुमचे वाक्य आम्हाला परिसासारखे आहे. जो गुरु आज्ञा पाळत नाही तोपर्यंत यमपुरीत अखंड नरक यातना भोगतो. तेव्हा आम्ही श्रद्धापूर्वक सर्व तीर्थ करून येतो. शिष्याचे बोलणे ऐकून श्रीगुरूंनी त्या सर्वांना समान रीतीने उद्देशून प्रथम काशी क्षेत्री जाऊन गंगेची सेवा करावी व तिथून यात्रेस सुरुवात करावी असे सांगितले. नंतर श्री नरसिंह सरस्वती वैजनाथ येथे गुप्तपणे राहू लागले. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 15वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.